लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. 90% अनुदानावरती म्हणजेच 10% रक्कम भरून महिलांना silai machine योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर यासाठी जी काही online अर्ज आहे ते सुरू आहेत. आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या महिला या योजनेसाठी नेमकं पात्र असणार आहेत आणि या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अंतिम दिनांक काय असणार आहे याची सुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतरांबरोबर शेअर करा. ग्रामीण भागातील अनुसूचित जातींच्या महिलांना विविध साहित्य पुरवणे या योजनेअंतर्गत शिलाई मशीनकरिता करावयाचा अर्जाचा नमुना 2024-25. तर दिनांक पाहू शकता, 1 जुलैपासून फॉर्म सुरू आहेत. 30 जुलै 2025पर्यंत यासाठी फॉर्म भरू शकतात. यामध्ये क्षेत्र सन 2024-25 ग्रामीण भागातील महिलांना विविध साहित्य पुरवणे या योजनेअंतर्गत शिलाई मशीन देण्यात येणार आहे. online जर अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे, तुम्हाला लिंक आहे. आता या ठिकाणी काय काय माहिती भरायची आहे, गुगल फॉर्म आहे हा, ही अधिकृत वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईटवर डिटेल दिलेली आहे. यामध्ये कोणकोणती माहिती भरायची आहे, अर्जदाराचा संपूर्ण नाव, त्यानंतर संपूर्ण पत्ता, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर कोणता तालुका आहे तुमचा तो तालुका निवडून घ्यायचा आहे यामध्ये. आता जे jalna जिल्ह्यामधील असतील त्यांनाच याचा जे काही लाभ आहे ते मिळणार आहे, हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अर्ज निघाल्यानंतर तुम्हाला इथे माहिती देण्यात येईल. आता अर्जदार अनुसूचित जाती प्रवर्गातील असेल तर त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर विशेष घटक योजना असल्यास जात नमूद करावी, म्हणजे काही योजना ज्या आहेत ते विशेष घटकांसाठीच असतात. त्यामुळे आता ही योजना कोणती आहे पाहू शकता, अनुसूचित जाती उपाययोजना ब्रॅकेटमध्ये पाहू शकता विशेष घटक योजना V घ यो असं लिहून आहे, तर ते तसं असते. त्यानंतर वय वगैरे इथे अर्जदाराचे शिक्षण, त्यानंतर बाकीची माहिती, शेती आहे का, व्यवसाय, यापूर्वी लाभ घेतलेला आहे का, त्यानंतर कुटुंबाचे सर्व मार्गांनी मिळालेले उत्पन्न असेल, दारिद्र्य रेषेखालील गटातील आहे का, आधार कार्ड नंबर, त्यानंतर बँक डिटेल द्यायचे. बँक डिटेल देत असताना बँकेत अकाउंट नंबर कन्फर्म करायचा, IFSC code, दूरध्वनी क्रमांक, त्यानंतर सरकार मान्य प्रशिक्षण केंद्र संस्थेचे महिलांना शिलाई मशीनचे प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला इथे हो नाही करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीची बेसिक माहिती मागण्यात आलेली आहे. त्यानंतर jalna जिल्ह्याची ही वेबसाईट आहे, या ठिकाणी पाहू शकता. आता ज्यांना ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी इथे उपलब्ध PDF जे आहे ते करून देण्यात आलेली आहे. या PDFमध्ये त्यांना माहिती भरून जे काही CDPO कार्यालय आहे तिथे जमा करायचं आहे. तर याला झूम करून दाखवतो मी. ऑफलाईन फॉर्म हा आहे, याच्यावरती जी काही फोटो आहे ती चिटकवायचा आहे. 24-25 ग्रामीण भागातील अनुसूचित जाती महिलांना विविध साहित्य पुरवणे योजनेअंतर्गत शिलाई मशीन करिता करायचा अर्ज. यामध्ये फोटो चिटकवायचा, अर्जदाराचे नाव, त्यानंतर संपूर्ण पत्ता, अर्जदार अनुसूचित जाती प्रवर्गातील आहे का, विशेष घटक योजना असेल तर त्याची जात नमूद करायची, जन्मतारीख, शिक्षण, त्यानंतर विधवा परित्यक्ता निर्धारित आहे, निराधार आहे का, नावाने शेती आहे का, व्यवसाय कुठला आहे, त्यानंतर यापूर्वी लाभ घेतलेला आहे का, आधार कार्ड नंबर, बँकाची डिटेल, संपूर्ण माहिती आणि सिग्नेचर यामध्ये करायची आहे. त्यानंतर अर्जदारासोबत खालील कागदपत्रे जोडायचे आहेत. कोणकोणते कागदपत्रे आहेत? रहिवासी प्रमाणपत्र किंवा सरपंच ग्रामसेवक यांचे उत्पन्न प्रमाणपत्र, दारिद्र्यरेषे कुटुंबातील असल्यास त्याचं प्रमाणपत्र, यापूर्वी योजनेचा लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र, Aadhaar link, bank passbook, Aadhaar छायांकित प्रत, कुटुंबाचे सर्व मार्गाने मिळालेले उत्पन्न यामध्ये 1,20,000पेक्षा कमी असलं पाहिजे. मागासवर्गीय असल्यास कास्ट सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. 10% रक्कम भरणे बाबतचे हमीपत्र, लाभार्थ्यांची निवड करण्याचे संपूर्ण अधिकार महिला व बालकल्याण समितीचा राहील आणि वय जे आहे ते 18पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. त्यानंतर हे रहिवासी प्रमाणपत्राचा फॉर्मॅट आहे, उत्पन्नाचा प्रमाणपत्राचा फॉर्मॅट आहे, हा देऊ शकता किंवा तहसीलदार यांचा देऊ शकता. योजनेचा लाभ न घेतल्याचा आहे. त्यानंतर असे विविध जे काही प्रकारचे फॉर्मॅट आहे ते या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. शेवटचं इथे प्रमाणपत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे, हे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला भरून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ज्यांना इथे online फॉर्म भरायचा असेल माहिती ते online इथे भरू शकतात किंवा ऑफलाईन PDF available करून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. उपयुक्त माहिती वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.